जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, आपल्याकडे एक म्हण आहे, जैसा भाव तैसा देव. म्हणजे ज्याचा जसा भाव आहे ना त्याला तसा देव दिसतो. आता हा ज्याच्या त्याच्या भावनेचा, श्रद्धेचा आणि आस्थेचा प्रश्न आहे. यावर इतरांनी स्वतःचं काही मत मांडण्याची किंवा टीका टिप्पणी करण्याची अजिबातच गरज नाही. मात्र अनेकांना खाज आहे. यामध्ये राजकीय नेत्यांना तर खूपच जबरदस्त खाज आहे आणि म्हणूनच हे राजकीय नेते बेतालपणे काहीतरी बडबडत बसतात. आता ते मल्लिकार्जुन खरगे बोलले होते की गंगेमध्ये स्नान केल्याने गरिबी संपणार आहे का? ठीक आहे. त्यानंतर भोंगा राऊतांचे भाव, मी तिकडे गेलो, मी तिकडे हिंडलो फिरलो, 2 दिवस मजा केली आणि मी परत आलो. गंगेत स्नान नाही केलं का? तर माझी निष्ठा मला त्या पाण्यात व्हायची नव्हती उद्धव ठाकरेंवरची, आणि त्या पाण्यातली म्हणजे गंगेतली पापं मला माझ्या अंगाला चिकटवून घ्यायची नव्हती पापं, म्हणून मी या यांच्या भावना आहेत, हे यांचे विचार आहेत, यांची ही इतकी आस्था आहे. आता अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न पडलेला आहे की खरंच या महाकुंभमुळे कोणाला खरंच काय मिळालंय बरं? तर या प्रश्नाचं उत्तर उत्तर प्रदेशचेच मुख्यमंत्री yogi aadityanath यांनी त्यांच्या विधानसभेमध्ये दिलं आणि अत्यंत परखड आणि चोख असं उत्तर दिलेलं आहे. मित्रांनो, तेव्हा कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ अवश्य बघा. हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आम्ही प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला दाखवत आहोत, तो नमूद करून घ्या. प्रपंच परिवाराचे सदस्य आणि संघटक बनण्यासाठी हा नंबर नमूद करून घ्या आणि आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा, मेसेजेस करा. सध्या कॉल्स करू नका, आपलं मनुष्यबळ वाढलं की आपण प्रत्येक कॉलला उत्तर देऊया. तर हा नंबर एकदा सेव्ह करून घ्या प्रपंच परिवार या नावाने. आणि मग yogiji यांनी कुंभमेळ्यामध्ये कोणाकोणाला काय काय मिळालेलं आहे ते पण बघा.
किसी ने सच कहा कि महाकुंभ में जिसने जो तलाशा उसको वह मिला. गिद्धों को केवल लाश मिली, सुअरों को गंदगी मिली, संवेदनशील लोगों को रिश्तों की खूबसूरत तस्वीर मिली, आस्थावानों को पुण्य मिला, सज्जनों को सज्जनता मिली, गरीबों को रोजगार मिला, अमीरों को धंधा मिला, श्रद्धालुओं को साफ सुथरी व्यवस्था मिली, पर्यटकों को अव्यवस्था मिली, सद्भावना वाले लोगों को जाति रहित व्यवस्था मिली, भक्तों को भगवान मिले. मतलब सबने अपने स्वभाव और चरित्र के अनुसार चीजों को देखा है.
एक ही घाट पर सभी जाति वर्ग के तीर्थयात्री स्नानार्थी बिना किसी भेदभाव के नहाते रहे। सनातन की सुंदरता आखिर समाजवादी और वामपंथियों को कैसे नजर आएगी? लेकिन इनके द्वारा लगातार किए जाने वाले प्रश्न इनकी नियत को ही संदेह के दायरे में।
अनेक जण असा प्रश्न उपस्थित करतात की एवढं भव्य राम मंदिर बनवण्याची काही गरज होती का, किंवा हे असे कुंभमेळे वगैरे भरवायची काही गरज आहे का, यानं कोणाचा काही फायदा होणार आहे का, यानं गरिबांचं पोट भरणार आहे का, यातून काही कोणाला आर्थिक फायदा होणार आहे का? तर हो, होणार आहे. त्याचं कारण सांगतो आता, नीट ऐका. ज्यांना कोणाला असं वाटतं ना की यातून कोणालाच काहीच मिळत नाही, त्यांच्यासाठी जगात असंख्य लोक असे आहेत ज्यांची या हिंदू धर्मावर, त्यातल्या शास्त्रांवर आणि त्या संस्कृतीवर प्रचंड श्रद्धा आहे. आणि म्हणून ही सगळी मंडळी श्रद्धापूर्वक अशा उपक्रमांमध्ये, अशा कार्यक्रमांमध्ये आवर्जून हजेरी लावतात. आता महाराष्ट्रातूनच किती भाविक तिकडे गेले याची साधी आकडेवारी करा. एका जणाचा येण्या जाण्याचा खर्च, तिथे राहण्याचा खर्च आणि खाण्यापिण्याचा खर्च साधारणपणे काढला तर तो 8 ते 10 हजार रुपये एका जणाचा खर्च आहे. आता हे जे पैसे या एका व्यक्तीने खर्च केले, हे पैसे कुठे कुठे गेले? ट्रॅव्हल्समध्ये गेलेत, हॉटेल्समध्ये गेलेले आहेत, गरजेच्या वस्तू जिथे विकत घेण्यात आल्या तिथे गेलेले आहेत. कुंभमेळ्यातली एक गंमत सांगतो तुम्हाला. आमचेच काही सहकारी नुकतेच जाऊन आलेले आहेत. त्यांनी सांगितलं की कुंभमेळ्यामध्ये सगळ्यात जास्त सध्या काय विकलं जात असेल तर चप्पल. आता तुम्ही म्हणाल, अरे हा आता अजबच प्रकार ऐकला आम्ही, असं कसं होऊ शकतं? तर असं होतंय. काशी म्हणा किंवा कुंभमेळा म्हणा किंवा अयोध्या म्हणा, इतकी प्रचंड गर्दी आहे मित्रांनो की तुम्ही तुमची चप्पल जिथं सोडलेली आहे, तुम्ही परत आल्यानंतर तुम्हाला ती तिथे सापडेलच याची काही खात्रीच नाहीये. ती चप्पल शोधण्या शोधण्यामध्ये तुमचे 2 तास निघून जाऊ शकतात, इतकी प्रचंड गर्दी आहे. ढीगच्या ढीग साचायले तिथे चपलांचे, अक्षरशः जेसीबीनं उचलून उचलून ते फेकण्यात येत आहेत. मग आता अनवाणी कसं चालायचं? अनेकांना सवय नसते अनवाणी चालण्याची. मग रस्त्याच्या कडेकडेला अगदी 30, 40, 50 रुपयांपासून ते 80, 90, 100 रुपयांपर्यंतच्या चपला घेऊन लोक बसलेत विकायला. ज्याला जितक्या रुपयाची पाहिजे तेवढी घ्या, तुमचं काम झालं, वापरा, फेकून द्या. रोजगार निर्मिती.
कुंभमेळ्याला जवळपास 7-8-10 किलोमीटर बाहेर गाड्या अडवण्यात आलेल्या आहेत. तिथपासून पायी जावं लागतंय संगमावर स्नान करण्यासाठी. अनेकांना शक्य नाही इतकं पायी चालणं. मग त्यांनी काय करावं बिचाऱ्यांनी? अनेक राज्यातून रिक्षा आलेल्या, अनेक राज्यातून टेम्पो आले जे ती सोय करतायत येण्या जाण्याची. अनेक तरुण स्वतःच्या बाईक घेऊन तिथे उभे आहेत आणि प्रति व्यक्ती 100 रुपये, 150 रुपये असं ते काहीतरी चार्ज करतायत, पण ते तुम्हाला नेऊन सोडतात प्रॉपर, तुमची हयगय होऊ देत नाहीयेत. विचार करा, 80 कोटींच्या वर संख्या गेलेली आहे भाविकांची. आणि लोक काय करतायत माहितीये, भाविक काय करतायत की कुंभमेळ्याला गेल्यानंतर तिथून लगेच वाराणसी म्हणजे काशीत जायचं, काशीचं दर्शन घ्यायचं, मग अयोध्येला जायचं आणि अयोध्येला प्रभू श्रीरामाचं दर्शन घेऊन मग घरी जायचं. त्यामुळे या तीनही ठिकाणी सध्या इतकी प्रचंड रेलचेल आणि गर्दी आहे की ज्याचं नाव ते आणि न भूतो न भविष्यती असा हा सोहळा, याची देही याची डोळा बघणं हे परम सौभाग्य आहे. आमचं याबाबत ठाम मत आहे. ज्याला जे समजायचं त्यांनी ते समजावं. राऊतांसारख्या भ्रष्टबुद्धी लोकांनी कुंभमेळ्यावर कसलीही काही टीका केली तरी कुंभमेळ्यावरची आमच्यासारख्यांची श्रद्धा तसूभरही कमी होणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेख. हो, आहोत आम्ही हिंदू, आहोत आम्ही सनातनी, आहे आम्हाला आमच्या संस्कृतीचा गर्व आणि अभिमान आणि स्वाभिमान. कुंभमेळ्यावर जे लोक बेतालपणे बोलत आहेत त्यांनी योगीजींचं आत्ताच नुकतंच आम्ही जे भाषण तुम्हाला ऐकवलं विधानसभेतलं ते एकदा सगळ्यांना ऐकवून टाका. व्हिडिओ शेअर करा अशा लोकांना मित्रांनो, म्हणजे यांची तोंड आपोआपच बंद होती. अशा लोकांची तोंड बंद होणं हे सुद्धा खूप गरजेचं झालेलं आहे. नाहीतर होतं काय माहितीये का, आपण या लोकांना कधीच प्रत्युत्तर देत नाही आणि त्या लोकांना मग असं वाटायला लागतं की आपण जे बोललो तेच खरं आहे आणि मग ते सगळं रेटून बोलायला लागतं. तर अशा लोकांना जागच्या जागीच वेळच्या वेळीच चोख उत्तर द्यायला पाहिजे, ते दिलं गेलंच पाहिजे. म्हणजे यांची सुद्धा चांगलीच कान उघडणी होईल आणि बेतालपणे टीका टिप्पणी करणं बंद जरी झालं नाही तरी बऱ्याच प्रमाणात ते कमी सुद्धा होईल आणि यातून आपल्या पुढच्या पिढीचं भलं होईल. हा यामधला सगळ्यात मोठा हेतू. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रपंच कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. प्रपंच परिवाराचा 8855099843 हा व्हॉट्सअप क्रमांक ह्या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा दिलेला आहे, तो नमूद करून घ्या. आपल्याला सदस्य संख्या आणि संघटक संख्या वाढवायची आहे तेव्हा या क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा.
आणि लवकरात लवकर आपण जे उपक्रम सुरू केलेले आहे त्यामध्ये सामील व्हा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप सुद्धा घ्या, जेणेकरून आपल्या सगळ्या उपक्रमांना तुमचा हातभार लागेल, तुमचं सहकार्य आणि पाठिंबा मिळेल. तुमचे आशीर्वाद सतत सोबत आहेतच, असे की पुढे राहू द्या. MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवर प्रभू श्रीरामाचं जे मूळ पवित्र रामभजन आम्ही सादर केलंय त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेव्हा त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र रामभजनच का आणि तेच मूळ पवित्र रामभजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. ही काळाची गरज आणि आपली नैतिक जबाबदारी आहे. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर प्रपंच परिवाराला नक्की संपर्क करा, मेसेज करा. कृपा करून सध्या कॉल्स करू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि प्रभू श्रीरामाचं नाव घेत राहा. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.